काय नाव तुमचं?
मोतीराम जागले.
काय त्रास आहे जागळे साहेब?
अहो, रस्त्याने एवढा त्रास होतो का कंबरडं मोरून जातो आमच्या रिक्षावाल्यांचं. सकाळी आल्यानंतर दुपारपर्यंत असं होतं का नको नको रिक्षा या रोडच्या मुला. ॲक्च्युली या रोडवर लक्ष द्यायला पाहिजे शासन याच्यावर.
मोठमोठं तुम्ही कर भरता, परंतु त्या कराचा फायदा होतो का?
कराचा काहीच फायदा होत नाही. आम्ही टॅक्स वगैरे भरतो तरी पण काहीच फायदा होत नाही.
काय सांगा?
काय आवाज नेहमी दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. आता प्रत्येक पावसाळ्याला असे खड्डे, थोडंसं माती वगैरे टाकतात, परत त्याची दुरावस्था होते एका एका पावसामध्ये.
सांस्कृतिक शहर आहे, गणेशोत्सव जवळ येतोय, काय सांगाल?
याचं उत्तर माझ्यापेक्षा राजकारणी आणि अधिक त्यांचं ऑथॉरिटी आहे, ती लोक चांगले देऊ शकतात, त्यांना आलं पाहिजे याचं उत्तर.
पण जनता सुद्धा अशाच लोकांना निवडून देते.
आता काय करणार, आम्ही कोणाला पण निवडून दिलं तरी तिकडे काय संगनमत होईल आणि कोण कोणाची बाजू घेऊन पक्ष आणि सत्ता स्थापन करेल हे आपल्या हातात नाही आहे.
काय नाव आपलं?
मी योगेश पवार.
धन्यवाद.
खड्डे खूप पडलेले आहेत आणि लोकांची भयानक अवस्था खराब होते. त्याच्यात रिक्षेवाले जराही खड्डे न चुकवता जातात आणि सगळ्यांच्या अंगावर पाणी उडवतात. हा फार भयानक त्रास आहे लोकांना.
जाऊन त्या खड्ड्यातून गाड्या. परंतु ज्यावेळेस हे खड्डे बुजवायचे असतात त्यावेळेस बुजवले जात नाही, याबद्दल नागरिक म्हणून काय सांगाल? तुमचा कर जातोय का?
नागरिक म्हणून खड्ड्याची योग्य प्रकारे डागडुजी करणं गरजेचं आहे, पण हे वरच्यावर नुसती खडी टाकून जातात, त्याने खड्डे अजून वाढतात आणि नागरिकांनाच, वाहनधारकांनाच त्याचा त्रास जास्ती होतो.
या या बोलता का खड्ड्यांबद्दल बोलता?
काम करणारे काम करून निघून जातात, त्यांना त्यांचा मोबदला मिळतो, पण त्याचा सगळ्यात जास्ती त्रास नागरिकांना होतो की जे वाहनं घेऊन त्या रस्त्यावर जातात.
काय नाव? काम समाधानकारक होतं का? पावसाळ्यातच खडी टाकली जाते.
नाही, बिलकुल होत नाही. काम समाधानकारक तरी नाही झालेलं आहे आणि पावसाळ्यात खडी टाकतात ते जास्ती त्रासदायक होतं.
काय मागणी कराल महापालिकेकडे?
काय म्हणला?
महापालिकेकडे काय मागणी कराल?
मागणी हीच करणार की तुम्ही लवकरात लवकर रस्त्यांची डागडुजी चांगली करा किंवा रस्ते कॉन्क्रीटचे बनवा, ही मागणी करणार.
काय नाव आपलं?
आनंद पुराणिक.
खड्डे पडले काय सांगा?
खड्ड्यांबद्दल सांगावं तेवढं कमीच आहेत. म्हणजे असं झालंय की डोंबिवली शहरात रस्ते कमी आणि खड्डे जास्त आहेत. त्यामुळे आम्ही बरीच लोक, आता मी इथे समोरच राहतो याच सोसायटीमध्ये, गाडी काढायची इच्छा होत नाही. मी दोनदा गाडीवरनं पडलोय बघा त्या खड्ड्यांमुळे. आता ह्याच्या पलीकडे तुम्हाला खड्ड्यांबद्दल काय सांगायचं, तर लवकरात लवकर हे काम व्हावं आणि लोकांचा जीव वाचवावा अशीच आमची तीव्र इच्छा आहे. आणि मनसेने हे करायला घेतलं आहे, ही फार मोठी बाब आहे. कोणीतरी घ्यायला पाहिजे होतं, हे त्यांनी घेतलेलं आहे. तर माझे अनेक अनेक धन्यवाद आहेत त्यांच्यासाठी. आणि लवकरात लवकर चांगले रस्ते व्हायची वाट बघतोय आणि आमचे आशीर्वाद सगळ्यांचे आहेत त्यांच्याबरोबर.